malavan येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अपघातग्रस्त झाल्यानंतर महाराष्ट्राची नेमकी काय अवस्था आहे, लोकांच्या भावना काय आहेत, लोकांना काय वाटतं याविषयीचा अभ्यास करत आज आम्ही आमच्या टीमसोबत आम्ही सगळी मंडळी बसलेलो होतो. 10-20 जण या चर्चेमध्ये सहभागी होते. विविध जिल्ह्याचे आमचे प्रतिनिधी, तिथले अभ्यासकही आमच्यासोबत होते. आणि आम्ही महाराष्ट्रात आज काय परिस्थिती असेल किंवा या सर्व घटनांचा राज्य सरकारवर काय परिणाम झाला आहे, मग ते बदलापूरची घटना असेल किंवा लातूर जिल्ह्यातल्या भेट्याची घटना असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अपघातग्रस्त झाल्याची घटना असेल, या घटनाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राचं काय आजचं म्हणजे आजचं मूड काय आहे महाराष्ट्राचा, यावर आम्ही थोडासा अभ्यास करत आणि विविध जिल्ह्यांचा अभ्यास करत बसलो असतानाच एक बातमी कानावर येऊन आदळली आणि ते म्हणजे devendrafadnavis महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री असं म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराजांनी surat लुटलीच नाही. या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. आता महाराष्ट्रातले प्रश्न काय आहेत, महाराष्ट्रात काय घडलंय, महाराष्ट्र कशामुळे अस्वस्थ आहे किंवा महाराष्ट्राच्या भावना कशा दुखावल्या गेलेल्या आहेत, त्यावर देवेंद्र फडणवीसांनी सविस्तरपणाने आजपर्यंत कधी भाष्य केल्याचं ऐकलेलं नाही. त्यांचं भाष्य किंवा सरळ सरळ शब्दात सांगायचं तर थेट जशी अजित पवारांनी माफी मागितली किंवा जशी मुख्यमंत्र्यांनी माफी मागितली तशी देवेंद्र फडणवीसांनी माफी मागितल्याचं मला ऐकायला मिळालं नाही. आपल्यापैकी कोणी ऐकलं असेल तर तो व्हिडिओ कृपा करून मला जरा लिंकमध्ये पाठवा. माफी मागितली नाही असं महाराष्ट्रातल्या 99% लोकांना वाटतं. मागितली कुठं असेल एखादा टक्का किंवा ती लोकांच्यापर्यंत पोहोचली नसेल तर तो भाग वेगळा. ठीक आहे, देवेंद्र फडणवीसांनी माफी मागितली का नाही मागितली हाही प्रश्न आपण बाजूला ठेवला. परंतु devendrafadnavis असं म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराजांनी surat लुटलीच नाही. आता इतिहास तर आम्हाला सांगतो ती दोनदा लुटली. 3 ऑक्टोबर 1670 ही त्या surat लुटीची तारीख वगैरे आहे आणि दोन वेळा महाराजांनी surat लुटून तिथला खजिना पूर्णपणे आपल्या ताब्यामध्ये घेतला आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या स्वराज्याच्या निर्मितीच्या कामाला तो कामी आला. परंतु देवेंद्र फडणवीसांनी आज अचानक शोध लावला किंवा ते असं म्हणाले की काँग्रेसने आम्हाला शिकवलं की surat शिवाजी महाराजांनी लुटली, पण ही गोष्ट खोटी आहे. म्हणजे आता काँग्रेसने काही इतिहास लिहिलेला नाही, तर इतिहास लिहिणारे कोण आहेत, कुठले आहेत किंवा त्यांनी काय काय इतिहास लिहिला. छत्रपतीचे गुरु रामदास स्वामी हाही इतिहास त्याच मंडळीने लिहिलाय आणि त्याच मंडळीने हाही इतिहास लिहिलाय. मग आता त्या इतिहासकाराला दोष द्यायचा का, कशाला दोष द्यायचा, हा भाग वेगळा. परंतु Gujarat चं देवेंद्र फडणवीसांना एवढं प्रेम का?
surat लुटली तेव्हा ते गुजराती माणसाची लुटलेली नव्हती हे लक्षात घेतलं पाहिजे. तिथेही मुघलांचंच राज्य होतं आणि मुघलांच्या तिथल्या सरदाराचं, राजाचं जे काही खजिना होता तो महाराजांनी लुटला होता. तो काही गुजरातच्या लोकांचा लुटला होता का, किंवा Gujarat सरकारचा लुटला होता का, का गुजराती लोकांचा लुटला होता? एवढा devendrafadnaviसांना का लागलं आणि एवढा अभ्यास त्यांनी का केला या नको त्या विषयावर की महाराजांनी surat लुटली का नाही लुटली? अरे बाबा, महाराष्ट्रामध्ये प्रश्न काय आहे आणि Gujarat सतत गुजरातची एवढी काळजी करायची गरज काय devendrafadnaviसांना आहे खरं म्हणजे? आणि हा मुद्दा आजपर्यंत devendrafadnavis का बोलले नाहीत? 2014 पासून ते राज्याच्या, त्या अगोदरपासून म्हणजे 2009 पासून ते या राज्याच्या राजकारणामध्ये सक्रिय आहेत. विरोधी पक्ष नेते 5 वर्ष राहिले, भाजपाचे अध्यक्ष राहिले, मुख्यमंत्री राहिले, उपमुख्यमंत्री राहिले. आज कसं तुमच्या डोक्यामध्ये हे आलं की महाराजांनी surat लुटलीच नाही? काय यातून तुम्हाला काय सिद्ध करायचं होतं? तुमच्या डोक्यातली काय भावना होती? ह्याबद्दल महाराष्ट्रामध्ये आता नवा वाद निर्माण झालेला आहे. महाराजांनी surat लुटली का नाही लुटली हा जुन्या काळातला इतिहास आहे. आम्ही असं ऐकलं, असं वाचलं की महाराजांनी surat लुटली. आता तुम्ही असा जर शोध लावला असेल की ती लुटली नाही तर त्यावरचा अभ्यास आता आम्ही नव्याने करू सुद्धा नाही असं नाही, परंतु तुम्हाला एवढा गुजरातचा पुळका का येतो सातत्याने? तुम्ही महाराष्ट्राच्या प्रश्नावर का बोलत नाही? तुम्ही राजांचा पुतळा कोसळल्याचं दुःख तुम्हाला थोडं सुद्धा का नाही? कशाबद्दल तुमच्या मनामध्ये महाराष्ट्राच्या मराठी मुलकाबद्दल, महाराष्ट्राबद्दल, मराठी माणसाबद्दल, मराठी योद्ध्याबद्दल, मराठी नेत्याबद्दल आणि मराठी युगपुरुषाबद्दल तुमच्या मनामध्ये एवढा द्वेष का आहे? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तुम्हाला गुजरातचं असं सातत्याने प्रेम का येतं? महाराष्ट्रात तर तुम्ही लुटला खरं म्हणजे शिवाजी महाराजांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी surat लुटली का नाही हा संशोधनाचा मुद्दा आता तुम्ही उपस्थित केलेला आहे. आम्ही त्या पद्धतीने अभ्यास करू. आजपर्यंत आम्ही अभ्यास केला होता की लुटली, तुम्ही सांगताय ती लुटली नाही, तर या क्षणापासून आम्ही आता त्या अभ्यासाला लागू. परंतु महाराष्ट्र लुटून गुजरातने नेला तुमच्या काळामध्ये, त्याचं काय? हा सर्वात मोठा प्रश्न आहे. महाराष्ट्राचे मोठमोठे उद्योग Gujarat सरकारनं पळवले आणि त्यावेळी तुम्ही सत्तेवर आहात, त्याचं काय? महाराष्ट्रातले जवळपास 30 छोटे मोठे उद्योग गुजरातमध्ये गेले. आंतरराष्ट्रीय वित्तीय केंद्र सारखं केंद्र गुजरातमध्ये गेलं. अगदी फिल्म सिटी सुद्धा महाराष्ट्राची किंवा बॉलिवूड पूर्णपणे आता गुजरातमध्ये स्थलांतरित होत आहे, त्याविषयी तुम्ही का बोलत नाही? आणि गुजरातचं तुम्हाला एवढं प्रेम का येतं सातत्याने? महाराष्ट्रात सातत्याने तुमच्या बाबत म्हणलं जातं की तुम्ही महाराष्ट्र द्रोही आहात. आज तुम्ही ते पुन्हा सिद्ध केलं की होय, मी महाराष्ट्र द्रोही आहे आणि Gujarat प्रेमी आहे. तुम्हाला एवढं दुःख व्हायचं काय व काय कारण होतं? महाराजांनी surat लुटल्याचं तुम्हाला एवढ्या वेदना होण्याचं काय कारण होतं?
त्या काळामध्ये तुमचे कोणी भारतीय जनता पार्टीचे लोक तरी Gujarat मध्ये सत्तेवर नव्हते किंवा संघाचे लोक तरी Gujarat मध्ये सत्तेवर नव्हते. त्या काळचं मुघलांचं शासन राज्यामध्ये संपूर्ण देशामध्ये असताना आणि मुघलांचा खजिना छत्रपती शिवाजी महाराजांनी लुटला असताना तुमच्या पोटात दुखायचं एवढं कारण काय आहे? सातत्याने महाराष्ट्राचा द्वेष तुमच्या शब्दा शब्दातून का बाहेर येतोय? आणि आपण महाराष्ट्रातल्या ताज्या प्रश्नावर न बोलता तुम्ही मध्य प्रदेशमधल्या घटनांच्यावर बोलता की काँग्रेसने असं केलं. अरे काँग्रेसने काय केलं त्याची शिक्षा देशाने काँग्रेसला दिली आहे. काय चूक केलं असेल, बरोबर केलं असेल, जे काही करायचं ते केलं असेल, पण महाराष्ट्रामध्ये 8 दिवसापूर्वी घडलेल्या ताज्या घटनेवर भाष्य करण्यापेक्षा आपण इतिहासामध्ये जातो. surat लुटली होती का नव्हती लुटली होती? काय तुमच्या डोक्यात काय चाललंय? महाराष्ट्राला तुम्ही एवढं कसं वेडं समजता फडणवीसजी? आपण विद्वान आहात आणि तुमचे जे महाराष्ट्रातले सगळे नेहमीचे यशस्वी कलाकार आहेत ना, हे रात्रंदिवस तुमचं कौतुक करत असतात की तुम्ही बुद्धिवान आहात, तुमची प्रचंड बुद्धी आहे, तुमच्या बुद्धीपुढे महाराष्ट्र फिका पडलाय, भले भले मराठा नेत्यांना तुम्ही पाणी पाजवलंय अशी भाषा ते वापरतात नेहमी तुमचे समर्थक. एवढी ताकद आणि क्षमता तुमच्यामध्ये आहे, परंतु आज तुम्हाला थेट प्रश्न आहे महाराष्ट्राचा, तुम्हाला एवढं Gujarat चं प्रेम अचानक का उफाळून आलं? आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा सुरतेच्या लुटीच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रामध्ये काही चर्चा चालू होती का? किंवा सुरतेच्या संदर्भामध्ये, Gujarat च्या संदर्भामध्ये महाराष्ट्रात काही प्रकरण होतं का? आपण विनाकारण, कारण नसताना Gujarat चा प्रश्न उपस्थित केला, सुरतेचा प्रश्न उपस्थित केला आणि लोकांच्या मनामध्ये शिवाजी महाराजांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी surat लुटले नाही अशा प्रकारचा नवा विषय आपण घातलेला आहे. परंतु आमच्या राजाने, आमच्या या शूरवीर राजाने, हिंदवी स्वराज्याच्या या संस्थापकाने जे जे केलं आणि ते ते आम्हाला सांगितलं ते आम्ही स्वीकारलेलं आहे. तर तुमच्यासारखं त्यांनी काय केलं काय नाही केलं हे शोधत आम्ही बसत नाही कधी. आम्हाला जे शाळेत शिकवलं, आम्ही जे पुस्तकात वाचलं, आम्ही जे इतिहासात वाचलं ते आम्ही सातत्याने मान्य करून पुढे चालणाऱ्यापैकी आहोत. आम्हाला अहो छत्रपती शिवाजी महाराजांचे रामदास स्वामी गुरु होते असंच आमचं आयुष्य त्यांना गुरु मानण्यात गेलो. पण त्यानंतर अनेक संशोधनं पुढे आली, त्याचाही आम्ही अभ्यास केला आणि आज आम्ही छत्रपती शिवरायांच्या गुरु राजमाता जिजाऊ म्हणतो. लक्षात असू द्या, हे सगळं महाराष्ट्रामध्ये चाललं असताना महाराष्ट्राची माफी सरळ सरळ लोकांच्या समोर येऊन मागण्याचं सोडून आपण ज्या पद्धतीनं विषयाला काहीतरी वेगळं वळण देण्यासाठी Gujarat चा आणि सुरतचा प्रश्न उपस्थित करताय, हे महाराष्ट्राला कळतं फडणवीसजी. महाराष्ट्र एवढा वेडा राहिलेला नाही.
आणि दिवसेंदिवस तुम्ही कितीही योजना आणा, वाटा पैसे, तुमची तिजोरी मोकळी करून राज्य शासनाची लोकांना वाटा, तरी तुमच्यामध्ये काही फरक पडत नाही. माझ्या समोर महाराष्ट्राच्या 288 मतदारसंघातला 25 ऑगस्ट ते 31 ऑगस्ट पर्यंतचा डेटा माझ्याकडे उपलब्ध आहे, आज तारखेला उपलब्ध आहे. आणि महाराष्ट्रामध्ये तुमची परिस्थिती पुन्हा ढासळली आहे, नाजूक झाली आहे. तुम्ही कितीही लोकांना सांगा की आम्ही फार या राज्याचे हितकर्ते आहोत, तुम्ही महाराष्ट्र द्रोही आहात, तुम्ही मराठी द्रोही आहात, तुम्ही मराठी द्वेषी आहात, हे आता प्रत्येक घटना घटना सिद्ध करते. अचानकपणे तुमच्या मनामध्ये surat विषयी निर्माण होणारं प्रेम या महाराष्ट्रानं काय समजावं? का तुम्हाला एवढा suratचा अचानकपणे पुळका आला? आणि महाराजांनी surat लुटली नाही हे सांगण्यामागं तुमच्या पोटात नेमकं काय होतं? क्षमता नव्हती का राजांची? छत्रपती शिवाजी महाराजाने पूर्णपणे मुघल साम्राज्याला उद्ध्वस्त केलंय आणि जगातला सर्वश्रेष्ठ राजा आहे तो. सुरतेची लढाई करायला किंवा सुरतेची लूट करायला शिवाजी महाराजांसाठी फार मोठी गोष्ट नव्हती. ती केली होती का नव्हती त्यावर मतभेद असू शकतात. तुम्ही तुमचा अभ्यास फार वेगळा असू शकतो, तुमचे संशोधक वेगळे असू शकतात, तुमचे इतिहासकार वेगळे असू शकतात, पण गरज होती का आज अचानकपणे महाराजांनी जी surat लुटली नाही असं सांगण्याची गरज होती? हा विषय चाललाय महाराष्ट्रामध्ये, ही महाराष्ट्राची परिस्थिती आहे. या सगळ्या गोष्टीवर जी काही महत्वाची गोष्ट आहे त्यावर न बोलता आपण आपल्या हातून जो अपराध झालाय, गुन्हा घडलाय, त्या गुन्ह्याकडून लोकांचं लक्ष तिसरीकडे वळवण्यासाठी अशा गोष्टी सातत्याने तुम्ही, तुमचा पक्ष आणि तुमची मातृसंस्था हे सगळं सातत्याने करत असतात. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे तुमच्या विरोधात वातावरण आहे. तुमचे समर्थक विचारतात सातत्याने, आम्हाला ट्रोल करतात, शिव्या घालतात की तुम्ही देवेंद्र फडणवीसांच्यावर सातत्याने त्यांच्यावर टीका का करतात? त्याचं कारण हे आहे, हे आत्ताचं कारण, उदाहरण हे घ्या, ताजं उदाहरण. देवेंद्र फडणवीसांना आम्ही महाराष्ट्र द्रोही मिळतो म्हणतो, त्याचं हे कारण आहे की कारण नसताना त्यांनी सुरतेचा आणि Gujaratचा उल्लेख केला आणि शिवाजी महाराजांनी surat लुटली नाही असा शोध लावून लोकांचं लक्ष आपल्या गुन्ह्याकडून तिसरीकडे डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न केला. देवेंद्र फडणवीसजी, आपण महाराष्ट्राचे 5 वर्ष मुख्यमंत्री होता, या राज्याने आपल्याला डोक्यावर घेतलं होतं, विरोधी पक्ष नेते म्हणून सुद्धा आपल्याला डोक्यावर घेतलं होतं, 5 वर्ष मुख्यमंत्री असताना सुद्धा आपल्याला या राज्याने डोक्यावर घेतलं होतं. सर्वात सुंदर प्रशासक म्हणून लोक आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये पाहत सुद्धा होते, आम्ही आपलं कौतुक करत होतो.
तुम्हाला असं अचानक काय घडलंय की या गेल्या 5 वर्षाच्या काळामध्ये तुमच्यात पूर्ण बदल होऊन गेला? महाराष्ट्र प्रेमाची भावना तुमच्यात उरलीच नाही. महाराष्ट्राबद्दल सतत द्वेष तुमच्या मनामध्ये निर्माण झाला आणि त्याचा परिणाम महाराष्ट्रावर असा होतोय की संपूर्ण महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीच्या आणि तुमच्या विरोधात चाललेला आहे. तुमच्या सरकारवर, या तुमच्या कामकाजावर हे राज्य समाधानी नाही, तुमच्या योजनांवर हे राज्य समाधानी नाही. किंवा तुम्ही आता आज निवडणुका झाल्या तर जी वोट शेअर तुम्हाला मिळणार आहे हे धक्कादायक आहे. आजच्या भागात ह्या सगळ्या गोष्टी मी बोलणार होतो, परंतु हा अचानकपणे सुरतेचा विषय पुढे आल्यामुळे महाराष्ट्रातल्या, देशातल्या किंवा Ringan live पाहणाऱ्या तमाम लोकांच्या मनामध्ये हा प्रश्न अचानक पडला असेल की devendrafadnaviसांना अचानक Gujarat चं आणि सुरतेचं प्रेम कसं काय आलं? तोच प्रश्न या सर्वांच्या वतीने, महाराष्ट्राच्या वतीने आम्ही आपल्याला विचारतोय. आदरणीय देवेंद्रजी, तुमच्यामध्ये अचानक Gujarat चं प्रेम आणि सुरतेचं प्रेम का आलं? त्याचं उत्तर महाराष्ट्राला आपण दिलं पाहिजे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.